नमस्कार मित्रांनो, NAVKRANTI AGRO Pandharpur, मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे बघा या Prathamesh agro ITI Ambad link road, Waware Nagar, Nashik येथे. आणि हे आपल्या प्रथमेश भाचा आहे, याचं हे शॉप आहे, दुकान आहे. आणि या आपल्या दुकानामध्ये अपोलो ट्रॅक्टर आपण ठेवलेला आहे. तुम्ही अपोलो ट्रॅक्टर पण या ठिकाणून घेऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो, हा जो ऑटोरन ब्लोअर आलेला आहे, म्हणजे याला ट्रॅक्टरची गरज नाही आणि हा जो ब्लोअर आहे तो ऑटोमॅटिक चालतो. हा ब्लोअर भरपूर शेतकरी बांधवांनी खरेदी केलेला आहे. कारण का 7-8 लाखाचा ट्रॅक्टर घ्यायचा आणि पुन्हा 2-4 लाखाचा ब्लोअर घ्यायचा, एवढे सगळे पैसे खर्च करा असं मी करू नका असं मी म्हणत नाही, परंतु ट्रॅक्टर घ्यायची ज्याला ही नाही, परिस्थिती नाही आणि फक्त ब्लोअरवर फवारणी करायची आहे किंवा ब्लोअर आणि ऑटोमॅटिक पाहिजे, अशा शेतकरी बांधवांसाठी आपण NAVKRANTI AGRO घेऊन आलेलो आहे ऑटोमॅटिक चालणारा पॉवर स्प्रेअर, पॉवर ब्लोअर. आणि हा 250 लिटरचा ब्लोअर फक्त आणि फक्त मित्रांनो किंमत आहे 1,20,000 रुपये. तर ऑटोमॅटिक चालतो, तुम्ही बघू शकता. याला इथं हँडल दिलेला आहे. तर अशा पद्धतीनं हे दोन हँडल धरले आणि ह्याला दुसरी गोष्ट महत्त्वाचं, आणि हा बटन स्टार्ट ब्लोअर आलेला आहे मित्रांनो. म्हणजे तुम्हाला इथं जर चावी फिरवली तर चालू होतो, त्याला सेल्फ स्टार्ट म्हणतो आपण. आणि ब्लोअर जी आहे ती एक नंबर क्वालिटीचा आहे. दुसरी गोष्ट, किंमत पाहता किंमत कमी आहे आणि शेतकरी बांधवांना हे जी जी रुंदी आहे ती फक्त 2.5 फुटी आहे. रुंदी 2.5 फुटी असल्यामुळं तुमच्या प्रत्येक जे काय डाळिंब असेल, द्राक्ष असेल, तुमचे कुठली तरकारीची पिकं असतील, टोमॅटो असेल, त्यानंतर तुमची शिमला मिरची असेल, तर त्याच्यामध्ये हा ब्लोअर बसतो मित्रांनो. म्हणजे आणि ऑटोमॅटिक चालत चालत तुमची फवारणी होती. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याला जी इंजिन दिलेलं आहे, इंजिन नंबर 1 क्वालिटीचं इंजिन दिलेलं आहे. आणि ह्याच्या पाठीमागं जो फॅन दिलेला आहे मित्रांनो, तो फॅन आहे बूम फॅन. म्हणजे हा हवा ह्याच्यामध्ये तयार होते. पाठीमागे फॅन आहे, हवेनं तुमचं औषध वर 35 फूट या बाजूला, डाव्या आणि उजव्या बाजूला 35 फूट असं अंतर कव्हर करणारा हा फॅन या ठिकाणी दिलेला आहे. त्याचबरोबर बऱ्याच वेळास बरेच शेतकरी बांधवांना ह्याच्या अगोदरचं आमच्याकडे एक मॉडेल होतं, त्याची हाईट कमी जाणवत होती, परंतु ग्राउंड क्लिअरन्स ह्याचं जवळजवळ आपण भरपूर केलेलं आहे. साधारणतः एक फुटाला थोडं कमी असं ग्राउंड क्लिअरन्स आहे. म्हणजे ग्राउंड क्लिअरन्स पण उंच हाईट दिल्यामुळं तुम्हाला खाली कुठली वस्तू थटणार नाही, कशातूनही चालवा अशा पद्धतीनं. आणि हे स्टीलच्या पायपा दिलेल्या आहेत, इटालियन नोझल दिलेले आहेत. जवळजवळ मित्रांनो 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 नोझलचा, 14 नोझल असणारा हा ब्लोअर ऑटोमॅटिक चालणारा, ट्रॅक्टरची गरज नसणारा, तर कुठं मिळेल? तर नाशिक या ठिकाणी तुम्हाला हा बोर्ड दिसत असेल, ITI Ambad link road, Waware Nagar, Nashik या ठिकाणी हा ब्लोअर उपलब्ध आहे मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. आणि जाता जाता हा प्रथमेश अग्रोचे मालक प्रथमेश आंबोले आपल्याशी या दुकानबद्दल काय माहिती देतील, बोला.
मित्रांनो, आमचं दुकान प्रथमेश ॲग्रो ह्या नाशिकमध्ये आहे आणि इथं सगळे प्रकारचे मशिनरी भेटतात. तसं आपल्या इथं अपोलो ट्रॅक्टर आहे आणि power weeder, portable spare pump आणि टोकन यंत्र आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कुठलेही तुम्हाला मशिनरी या कुठले अवजारे पाहिजे असेल तर तुम्ही मागू शकता. आम्ही फ्री होम डिलिव्हरी देतो आणि आपण कॅश ऑन डिलिव्हरी बी देतो आणि फ्री होम डिलिव्हरी बी देतो. धन्यवाद.
धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.